पंढरपूर आणि वाळदगाव ग्रामपंचायत वादात ड्रेनेज, रस्ते, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा उपलब्ध नाही आहेत. अस्वच्छतेमुळे येथील नागरिकांना आरोग्याच्या समस्या जाणवत आहेत. पंढरपूर आणि वळदगाव शिवारातील गिरिराज हाऊसिंग सोसायटीत दोन्ही ग्रामपंचायत प्रशासनाच्या वादात कुठल्याही नागरी सुविधा पुरवण्यात येत नाही. यामुळे येथील रहिवाशांना ड्रेनेज, रस्ता, स्वच्छता आणि पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. निवडणुकीला उभे राहणारे उमेदवार येथील रहिवाशांना सुविधा पुरवण्याचे आश्वासन देतात, मात्र निवडून आल्यावर सुविधा देण्यास टाळतात. यामुळे अनेकांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. दोन दिवस झालेल्या बेमोसमी पावसाने येथील रस्त्यावर पाणी साचले आहे. यामुळे ये जा करणाऱ्या कामगार आणि विद्यार्थ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. ड्रेनेज लाईनची व्यवस्था नसल्याने रहिवाशांच्या घराभोवती मोठमोठे सांडपाण्याचे डबके साचले आहे. यामुळे आरोग्याच्या तक्रारी वाढल्या आहेत.
आमच्या इथं एकही सुविधा नाही, ड्रेनेज लाईनची सुविधा नाही, रस्ते व्यवस्थित नाही, पिण्याचं पाणी देखील नाही. आणि पावसाळ्यात तर इतकी फजिती होते आमची की पा या रस्त्यावर पायी तर मुलं चालू शकत नाही, कोणीच पायी चालू शकत नाही. आणि इतकं पाणी जमा होतं की पाय पायी जाणाऱ्या मुलांना आपले शूज वगैरे काढून रस्त्यावर जावं लागतं. आणि पा पिण्याचं पाणी नाही. सगळ्या कॉलनीने मिळून पैसे दिलेले असून सुद्धा आमची आमच्याकडे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झालेली नाही आहे. तसेच ड्रेनेज लाईनचं पाणी रस्त्यावर आल्यामुळं इतके मच्छर होतात की त्याच्यामुळं आता मच्छरामुळं तर किती रोग व्हायला लागलेत, डेंग्यूची साथ झाली आहे. मग कसं म्हणजे आम्ही राहायचं तरी कसं? मतदानाचं इलेक्शनचं वेळ असेल तेव्हाच ते ते येतात, त्याच्यानंतर ते दिसत सुद्धा नाही.
हमारे को ड्रेनेज लाइन नहीं है, रोड नहीं है, पानी नहीं है, लाइट नहीं है. हमने हर एक का दरवाज़ा खटखटाया, वलदगांव ग्राम पंचायत का खटाया और पंढरपुर ग्राम पंचायत का खटखटाया और संजय श्रीसाठ के पास गए और हम इससे परेशान है कि हमारे तरफ कोई आता नहीं, इसलिए हम बहुत परेशान हैं और हमारा कोई काम करता नहीं.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाणी व तसेच रस्ते याच्यापासून आम्ही वंचित असून पावसाळ्यामध्ये आम्हाला रस्त्यावर सांडपाण्याचं वगैरे हे, तसेच लहान मुलांचे आरोग्य धोकादायक बनत बनत चाललं असून त्यांना आरोग्यापासून चांगलं राहण्यासाठी रस्त्याची व ड्रेनेज लाईनची व्यवस्था करून देणे.
यहाँ पानी नहीं है, डेंटिस्ट का कुछ सामान नहीं है, बच्चों की परेशानी होती है, स्कूल में जाते से लाइट प्रॉब्लम है.
लाइट नहीं है.
आणि पंचायत दो है, दो ग्राम पंचायत है, पंढरपुर आणि वरदगाव.
दो ग्रामपंचायत पंढरपूर वाळवद दोनों ग्रामपंचायत में
दोनों ग्राम पंचायत में कोई समस्या नहीं करते, समस्या हल नहीं करते.
समस्या हल नहीं करते.
हम यहाँ दस साल से रह रहे हैं, यहाँ पे कोई बात की सुविधा नहीं है. हमारे को बहुत अड़चन आती है, हमारे जैसे बुजुर्गों को तो बहुत अड़चन आती है. यहाँ पे रोड का सब रोड नहीं है, ड्रेनेज के नाला नहीं है, सब गंदगी से हमारा आरोग्य खराब होता है.
हम बीमार हो जाते हैं बुजुर्ग लोग. यहाँ पे ड्रेनेज की और रोड की, नाली की, लाइट की, पानी की कुछ भी व्यवस्था नहीं है. तो ये मतदान वाले आते हैं, बोलते हैं और चले जाते, कुछ करते नहीं. और हमारे जैसे बुजुर्गों को कितने रोग राई हो जाएंगे ऐसे गंदगी से.
इथं आम्हाला प्यायला पाणी नाही आहे, ड्रेनेज लाईन नाही आहे, शिवाय आम्हाला रोड पण नाही आहे. आणि मध्ये असतं आम्हाला इथं योगिताताई बावले यांचं ज्यावेळेस हे होतं, प्रचार होता, त्यावेळेस आमच्या इथं संजय शिरसाट, तालुका प्रमुख बाप्पा दळवी, नंदू घोडले आणि असे मोठमोठे माणसं येऊन गेलीत. त्यांनी आम्हाला एका महिन्याचं आश्वासन दिलं होतं की आम्ही इथं येऊ आणि तुम्ही नाही का आम्हाला जर जिंकून आणलं तर आम्ही एका महिन्यात इथं नाही का नारळ फोडलो. त्यावेळेस आमच्या इथं भरपूर प्रचार झाला की आम्ही पैसे वगैरे खाल्ले, त्यावेळेस असं केलं तसं केलं, पण त्यातला काही तो भाग भागच नव्हता. फक्त आम्हाला इथं शिवसेना प्रमुखचं पद होतं म्हणून आम्हाला ती त्यावेळेस त्यांना आम्हाला सपोर्ट करावा लागला. पण त्याच्यानंतर आम्ही संजय शिरसाटकडे कमीत कमी चार पाच वेळा जाऊन आलो. स्वखर्चानं आम्ही त्यांना सगळं संजय प्रयत्न करून दाखवले, पण त्यांनी आम्हाला एकच मुद्दा सांगितला की बुवा आमचं जे आहे ते वळदगाव आणि पंढरपूरमध्ये आम्ही स-, फक्त मोजलं जातोय की बुवा आमचं काही काम असलं तर तुम्ही वोटिंग कुठं करता? पंढरपूरला. पंढरपूरला गेलो तर ते म्हणतात की तुम्ही नाही का टॅक्स कुठं भरता? आम्ही टॅक्स भरतो वळदगावला. त्याच्यामुळे जी आमची अवहेलना होती.
आता काही बातम्या संक्षिप्त स्वरूपात.